मित्रांनो, आज अ, निमसोड शितोळे नगरकरांचं एक नामांकित आणि जुनं पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे आणि या मैदानाची पूर्णपणे मित्रांनो तयारी झालेली आहे. काल रात्री लॉट देखील पडलेले आहेत. काही वेळामध्येच मैदानाला सुरुवात देखील होणार आहे. तर अ, या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाहण्यासाठी आलेले आहेत. मैदान वगैरे मित्रांनो बघू शकताय, फाटी वगैरे बघू शकताय. अतिशय सुंदर अशा पद्धतीची फाटी आहे. पूर्णपणे मैदानाची मित्रांनो तयारी झालेली आहे. तुषार गाडगे वेगाचा सर्जा शेवट येणार आहे. कॉकटेल मित्रांनो आले की तुम्हाला लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवूया शंभर टक्के. मैदान अ, अतिशय सुंदर अशा पद्धतीचं आहे. आयोजन नियोजन पण चांगलं केलेलं आहे. bakasur तर शंभर टक्के आहे मित्रांनो. बालमा मित्रांनो थोडा आरामावरती ठेवण्यात आलंय बालमाला. आज किंवा उद्या तुम्हाला बालमाची देखील अपडेट नक्कीच देऊया आपण. Good morning, good morning. अतिशय दशरथ मद्रे, दशरथ मदने, गुड मॉर्निंग. अतिशय सुंदर नियोजन आहे मित्रांनो. अं, पुढं ब- थांबायला वगैरे पण जागा भरपूर आहे, बघू शकताय तुम्ही. मैदानाची तयारी देखील पूर्णपणे शंभर टक्के झालेली आहे. जालिंदर देवते, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आदित्य गाडे, bakasurचा पायरा कोण आहे? bakasurचा पायरा मित्रांनो थोड्या वेळात समजेल तुम्हाला. अपडेट घेऊया आपण थोड्या वेळामध्येच. सूरज साबळे, सर्जा येणार आहे का? सर्जा बहुतेक येणार आहे, थोड्या वेळातच अपडेट देऊयात. अभिजित बोयटे, शुभ सकाळ. अरे मुलाख नाना आलेत का? नाना नाहीत आले अजून, थोड्या वेळात येतील. गोटचा सर्जा आहे का? पळू शकतोय मित्रांनो, म्हणजे अजून अशी कन्फर्म न्यूज नाही मिळाली, पण अं, सर्जा पळताना दिसेल. मैदान चांगलं आहे मित्रांनो, नामांकित मैदान आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन दरवर्षीच अं, करण्यात येतं, त्याच्यामुळं मैदान नक्कीच चांगलं होईल. गट वगैरे काल पडले, तुम्ही बघू शकताय. अथर्व पाटील धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या, तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू द्या. mathur थोड्या वेळात मैदानात दाखल होईल मित्रांनो. चिक्याची काय अजून कन्फर्म न्यूज नाही मिळाली, चिक्या पाळणार आहे किंवा नाही, मिळालं तर नक्कीच सांगूया. वडकीचा बाईजा अजून नाही आलाला. आता एक मित्रांनो सात आठ गाड्या आता तरी दा- मैदानात दाखल आहेत.
मैदान तर सुंदर अशा पद्धतीचं आहे आणि दरवर्षीच आयोजन नियोजन सुंदर अशा पद्धतीचं करण्यात येत असतं. तर बघूया आता कोणते कोणते नंदी. चित्र्या तर दाखल झाला मैदानामध्ये, बघू शकता तुम्ही. चित्र देखील दाखल झालाय बघा या शितोळे नगर निमसोड पारंपरिक जुनं महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये, बघू शकता तुम्ही. आयोजक आहेत आपलं. नमस्कार
नमस्कार सर.
मित्रांनो, मैदानाची पूर्णपणे तयारी झालेली आहे. आता आपल्याबरोबर आयोजक आहेत. काय सांगाल, किती वाजता मैदानाला करेक्ट चालू होईल?
एक नऊच्या दरम्यान मैदान चालू होईल सर.
नऊ वाजता चालू होणार आहे.
नऊ वाजता चालू होणार.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल कालच लॉट वगैरे निघालेले आहेत. पूर्णपणे जुना आणि पारंपरिक चालत आलेलं हे महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे आणि थोड्या वेळामध्ये मैदानाला सुरुवात देखील होईल. काय आता बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल?
काय यायला लागलेत बऱ्यापैकी महिने, फक्त प्रेक्षकांनी मैदानाचा आनंद लुटण्यासाठी लवकरात लवकर मैदानात यावं.
हां, लवकरच मैदानात येतो. तर मित्रांनो बघू शकता पूर्णपणे तयारी वगैरे झालेली आहे. एक थोड्या वेळामध्येच मैदानाला सुरुवात येईल. जेवढं लवकर बैलगाडी मालक उपस्थित राहू शकतात ते लवकर येऊ शकताय. आणि चित्र्या पण या मैदानामध्ये दाखल झालाय. बघूया त्याचे मालक आहेत. नमस्कार, कसं आज चित्र्याचं नियोजन करण्यात आलंय?
नमस्कार. आज चांगलं नियोजन झालं तिथे.
कोणावर पाळणार आहे काय?
नवीन चेहरा.
नवीन जाहीर आहे का? कोणत्या गटामध्ये पाळणार काय?
पहिल्याच गटात.
पहिल्याच गटामध्ये पाळणार. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, गट क्रमांक एक मध्येच आज आपल्याला चित्र्या पाळताना दिसेल. थोड्या वेळामध्येच मैदानाला सुरुवात वगैरे होईल. मैदानाला सुरुवात झाली की तुम्हाला चित्र्या पहिल्याच गटात पळताना दिसणार आहे. बघूया आता कशा पद्धतीचं नियोजन वगैरे करण्यात आलेलं आहे. तुषार सर आलेत. Good morning.
Good morning. काय चाललं? चित्रे आला काय?
आलाय आलाय. कसं काय मैदानाचं नियोजन वगैरे?
काय म्हणताय? मैदान चांगलं नियोजन आहे.
हा.
जुनं मैदान हे पण पारंपरिक आणि गावाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
हम्म हम्म हम्म.
गावानं मैदान घेण्यासाठी खास जमीन विकत घेतलेली. इथं आठ नऊ मैदान होत्यात वर्षभरात.
हो हो. हा हा.
चांगलं मैदान करतात एकदम पारदर्शक.
बरं, चालेल.
चांगली लढती बघायला मिळतील आज.
हा, जवळपास सगळेच नंदी आज पळतील.
बाकी काय, सगळे सगळेच पळणार आहे.
<laughs>
म्हणजे अजून यायला हवी होती बरं का. कालच रात्री लॉट काढल्यात, पावणे आठ वाजल्यात.
हा, पण अजून तेच.
मैदान एक अर्ध्या तासात तरी चालू व्हायला पाहिजे, मग उठ उरकतं लवकर.
हम्म, चालेल.
बघू आता, आता पाच सात गाड्या आल्यात.
ठीक.
चालतंय, चला.
आतापर्यंत मित्रांनो कसं होतं, ज्यावेळेस लाल लॉट आदल्या दिवशी पडले जातात त्यावेळेस बैलगाडी मालकांना आपला गट क्रमांक वगैरे माहीत असतो, त्यामुळे थोडंसं नियोजनामध्ये बैलगाडी मालक येत असतात, त्यामुळे थोडंसं लेट येतात म्हणावं लागेल.
राजू महाबळे बिग फॅन सुट्टी मेकर सागर थायलंडवरून पाहतो आहे. नक्कीच सागरचं कामही त्या पद्धतीचंच आहे. एक हजार एकचं मित्रांनो आता mathur तर शंभर टक्के येणार आहे, माहीत असेल तुम्हाला. अर्जुन या ठिकाणी लागला. वडोदकरांचा बाजी आला का? नाही आला अजून. वैभव शेठ कदम गिरवीकरांचा रुद्रा रुद्रा पण नाही आला अजून. अर्जुन दाखल झाला आहे, बघू शकताय तुम्ही. उर्मिलाताईंचा अर्जुन. आणि अर्जुन प्रत्येक मैदानात सगळ्यात आधी मैदानात उपस्थित असतो, बघू शकताय तुम्ही. Adesh Jadhav good morning. Atharva Patil धन्यवाद, आभारी आहे आणि असंच प्रेम राहू द्यात. राहुल शेंडगे, विठ्ठल नानांचा तेजा नाही, तेजा तर अजून कन्फर्म नाही आहे, पण दिवाने शंभर टक्के पाळणार आहे मित्रांनो. दिवाने आहे, भुंगा आहे. जर सर्जा आला तर सर्जा, अशा तीन गाड्या नानांच्याकडे असतील आज. सर्जन परवा दिवशीच एक नंबरचा मानकरी ठरलाय चिक्याने अर्जुन, माहीत असेल तुम्हाला. त्याच्यामुळं थोडंसं बघूया आता.
तरी कधीपासून तुमच्या दावणीला?
mathur जयेश गाडेकर mathurकडे येणार आहे, थोड्या वेळात मैदानात येईल मित्रांनो. आदित्य दाकुडे गुड मॉर्निंग. mathurचा पैरा मित्रांनो समजला नाही, थोड्या वेळात बैल मैदानात आलं की अपडेट देऊयात आपण.
तुम्ही करता.
bakasur पण शंभर टक्के येणार आहे, सर्जा पण आहे. चेन्नई अजित पाटील, सर्जा आहे का? सर्जा बहुतेक येईल मित्रांनो असं वाटतंय मला. थोड्या वेळात जर आला मैदानात की तुम्हाला लगेच अपडेट देऊयात. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर आला नाही, नाही आलेला अजून. राजकुमार मोठे, शुभम झाडे, बकासूरचा पायरा कोण आहे अजून कन्फर्म नाही आहे.
आता मागच्या तुम्ही म्हटलं होतं की आज जोडी पळत होती आणि चांगली
गिरवीचा रुद्रा,
ते मैदान खरं म्हणजे टॉप मैदान होतं आणि चांगली नंदी पण होती आणि त्यात एक नंबर केला. कसं वाटतं त्यावेळी?
रुद्राचा पण पायरा.
हां हां.
अजय रुद्राक्षर, जय श्रीराम. जयेश गाडेकर, mathur कधी येणार आहे? थोड्या वेळात येईल. एक हजार एक बाजीची मुलाखत घ्याच नक्कीच. संदीप तारकर, अथर्व पाटील. आता तुमचे सबस्क्रायबर किती आहेत? साधारण एकोणतीस हजाराच्या आसपास आहेत मित्रांनो.
तुम्ही ज्यावेळी
तेजस पास्टे कोकण.
काय तुम्ही कसं काय सांभाळ करता?
सर्जा अजून तर नाही आला मित्रांनो, आला की तुम्हाला दाखवतो नक्कीच.
आता वडकीत असतो का अर्जुन? मग तिकडं संभाजीनगरला वगैरे जातो का नाही?
नाही, आता आल्यापासून एकदा गेलाय.
हम्म.
आता जाईल बैल पळायला.
बरं. आज ड्रायव्हर वगैरे कोण आपला आपला ड्रायव्हर, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, चांगला ऑलराऊंडर आहे.
हम्म.
चांगला आहे.
नक्कीच महाराष्ट्र केसरीचा किताब आता.
ते मैदान मिळवून दिलाय.
हा, एकच गाडी आता तेवढी.
एकच गाडी.
तेवढ्या बोला.
तेजस पटसे, आम्ही सातारा
हां, तुम्ही येणार आहे का मैदानामध्ये आज?
नाही, नवीन पोरं.
बरं, नवीन आहे.
सातारावरून आलोय.
अगोदर पळाय का नाही?
कंदूरचा राजा नाही आला अजून.
नक्कीच अं, पहिल्यांदा घातलाय म्हणल्यानंतर चांगल्याच अं, चांगला नंदी असेल. मी तुम्हाला शुभेच्छा करतो. आज अं, महाराष्ट्र केसरी मैदान आहे, मागच्या सारखाच गुलाल मिळेल.
इंस्टाग्रामवर पोस्ट आहे सर्जा आज पळणार नाही.
आयोजन आलाय, बघू शकतो आपण.
ओके, बघूयात.
मागच्या मैदानात केसरी झाला पायऱ्यावर बघू शकतो.
mathur प्रेमी कोकण, दादर mathur किंग आला का? नाही आला अजून. bakasur पण नाही आलेला अजून.
अं, चला पटपट लाईव्ह मित्रांनो, तुम्हाला मी सर्वांना मी सांगतो.
किरबाई नाहीत आलेले अजून. राजा सम्राट अजून नाहीत आलेले मित्रांनो. थोड्या वेळामध्ये येतील, आले की तुम्हाला दाखवूयात. मंदर आयोजन जे सुंदर अशा पद्धतीचं मित्रांनो असते, दरवर्षीच असतंय, त्यामुळे थोडंसं bakasur अजून आला नाहीये मित्रांनो. लॉट आदल्या दिवशी पडले की जरा बैलगाडी मालक निवांत मैदानात येतात. आत्ता सात ते आठ गाड्या फक्त मैदानात दाखल आहेत. आणि थोड्या वेळात जर तुम्ही बघितलं ना, अजून एक अर्ध्या पाऊण तासात सगळ्या गाड्या पूर्ण एकदम मैदानात दाखल व्हायला सुरुवात होणार. असं प्रत्येक मैदानात होत असते. ज्यावेळेस लॉट एक दिवस आधीच प पडतात त्यावेळेस बैलगाडी मालकांना आपला गट नंबर वगैरे माहिती असतो, त्याच्यानुसार बैलगाडी मालक मैदानात दाखल होत असतात.
थोड्या वेळामध्ये मित्रांनो लाईव्ह पुन्हा चालू करतो, आता बंद करतोय, कारण जेवढे काही आता नंदी आले तेवढे तुम्हाला चार पाचच गाड्या तेवढ्या दाखवल्या. तुषार राटे धन्यवाद, आभारी आहोत. ज्यावेळेस मित्रांनो आता सगळ्या गाड्या थोड्या वेळात मैदानात येतील त्यावेळेस परत एकदा लाईव्ह मित्रांनो चालू करूयात. आता एक तीन ते चारच गाड्या आहेत, त्याच्यामुळे जास्त काही तुम्हाला दाखवू शकत नाही. तीन चार गाड्याच मैदानात आता फक्त दाखल झालेल्या आहेत. तर ते बाकीचे अपडेट वगैरे पण मित्रांनो घेतो, थोडंसं विठ्ठल नानांना वगैरे पण फोन करतो, कोणकोणते नंदी येणार आहेत काय. अभिजित भाई पण कॉल करून एकदा अपडेट घेऊयात आणि थोड्या वेळाने परत लाईव्ह येतो. चॅनलवरती कलेक्टर आहे मित्रांनो, थोड्या वेळाने परत लाईव्ह चालू करणार आहे, त्यावेळेस तुम्हाला पूर्ण अपडेट सगळी देऊयात. धन्यवाद. बलमा नाही आहे मित्रांनो, ओमकार जाधव बलमा नाही आहे, बलमा आरामावरती आहे.